नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat आणि दोन हजार एकोणीसचं बजेट सादर झालेलं आहे, पण पेट्रोल, डिझेल आणि सोनं मात्र निश्चितपणे महागलंय, कारण या सगळ्यावरचा कर हा वाढवण्याचा निर्णय झालेला आहे. मध्यमवर्गीयांना कोणत्याही प्रकारची नव्यानं करसवलत देण्यात आलेली नाही. पाच लाखांपर्यंतचं उत्पन्न आणि त्यावरची वजावट ही या आधीच्या अर्थसंकल्पात केलेली घोषणा कायम राहील. मोदी सरकारनं अतिश्रीमंतांना मात्र धक्का देण्याचा निर्णय घेतला आहे, कारण त्यांच्यासाठीचा जो कर होता त्याच्या मर्यादेत मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. मात्र त्याच वेळेला स्वस्त घरांसाठी साडेतीन लाख रुपयांपर्यंतची व्याजामध्ये सूट देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केली आहे. बजेट सादर होताच शेअर बाजार काहीसा घसरलाय, पण सर्वसाधारणपणे बजेटचं स्वागत होत आहे अशी तूर्तासची तरी प्रतिक्रिया आहे. दोन ते पाच कोटी उत्पन्न असणाऱ्यांना आयकरात तीन टक्क्यांची वाढ ते सात टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पाच कोटींहून अधिक उत्पन्न असणाऱ्यांवर आता सात टक्के आयकर लागू असेल. यासोबतच पायाभूत सोयीसुविधांचा विचार केला तर रस्त्यांच्या करता एक मोठी योजना सरकारनं जाहीर केली आहे. रेल्वे स्थानकांच्या सुधारीकरणाच्या, आधुनिकीकरणाच्या योजना या जलद गतीनं राबवण्याचा मनोदय सुद्धा अर्थमंत्री यांनी आपल्या अर्थसंकल्पात जाहीर केला आहे. एक नजर टाकूयात कोणत्या गोष्टी स्वस्त झालेत तर कोणत्या गोष्टी महागलेत यावर. सोनं, चांदी, तंबाखू, डिझेल आणि पेट्रोल या गोष्टी आता महाग होणार आहेत. यासोबतच काजू, C C T V, A C, tiles, यासोबतच ऑटो पार्ट्स म्हणजे विविध ऑटोमोबाईल गोष्टींच्या करताचे ऑटो पार्ट्स हे सुद्धा महागणार आहेत. परदेशी पुस्तकं ही महागणार आहेत. डिजिटल कॅमेरा सुद्धा इथून पुढे अधिक पैसे देऊन खर्च करावा लागेल. मात्र काही गोष्टी स्वस्त झाल्या आहेत. उदाहरणार्थ पंचेचाळीस लाखांपर्यंतची घरं ज्याचं बुकिंग दोन हजार वीस पर्यंत तुम्ही करणार आहात. याशिवाय परदेशी संरक्षण उपकरणं ही सुद्धा स्वस्त होणार आहेत. साबण, शॅम्पू, केसाचं तेल या सगळ्या गोष्टी आता स्वस्त होतील. या दररोजच्या वापराच्या गोष्टी, टूथपेस्ट, डिटर्जंट.
यासोबतच घरगुती विजेची उपकरणं सुद्धा स्वस्त होणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी स्वस्त झाल्यानं उपयोगिता मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्ग या गोष्टींचा अधिक वापर करेल, खरेदीला चालना मिळेल असं बोललं जात आहे. प्रवासी बॅगा, बाटल्या या सगळ्या गोष्टी या स्वस्त होत आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे ती कराच्या संदर्भातली, जो सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे. पाच लाखांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर कर नसेल तर दोन कोटी रुपयापर्यंतच्या उत्पन्नावरच्या करात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. यासोबतच खात्यातून वर्षभरात एक कोटी काढले तर दोन टक्के टी डी एस हा अतिरिक्त लागणार आहे. म्हणजे रोख व्यवहाराला चाप लावण्यासाठी केंद्रानं हा निर्णय घेतला आहे. वार्षिक दोन कोटींपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांना तीन टक्के हा अतिरिक्त अधिभार लावण्याचा निर्णय सुद्धा केंद्रानं घेतला आहे. यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, इन्कम टॅक्स रिटर्नसाठी आता पॅन कार्ड कंपल्सरी नाही, तर तुमच्याकडे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड नसेल तर फक्त आधार कार्डाच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही आयकर भरू शकता. मात्र याच वेळेला सर्वसामान्यांच्या दृष्टीनं जिव्हाळ्याच्या असणाऱ्या आणि दररोज लागणाऱ्या पेट्रोल आणि डिझेलवर मात्र सरसकट एक टक्का सेस लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. यातून अर्थातच सरकारनं कमी कालावधीत अधिक पैसा हातात यावा या दृष्टीनं सरकारनं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकूया. शेतकऱ्यांना कुशल बनवण्यासाठी झिरो बजेट फार्मिंगला प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये सुभाष पाळेकर आणि त्यांचे सहकारी गेल्या काही वर्षांपासून याकरता सातत्यानं प्रयत्न करतायत. कृषी क्षेत्रातील पायाभूत सोयी सुविधांच्यावर अधिक खर्च करणार असं म्हटलंय केंद्रानं. मात्र त्यात नेमकेपणानं कोणत्या गोष्टी असतील याचा उल्लेख मात्र आपल्या भाषणात तरी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केला नाही. मत्स्य उत्पादनाला चालना देण्यासाठी पायाभूत सोयी सुविधांवर भर देणार असल्याची मात्र घोषणा केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात आली आहे. पंचेचाळीस लाखांचं जर का घर घेतलं तर दीड लाख रुपयांची तुम्हाला सवलत मिळेल. त्यामुळे नव्यानं घर घेणं हे आणखीन काही काळ स्वस्त असणार आहे. स्वस्त घरांसाठी साडेतीन लाखांपर्यंतची कर सवलत एकूण तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे काही परतावा मिळणार आहे आणि काही सवलत मिळणार आहे, असं मिळून साडेतीन लाखांपर्यंतची सवलत तुम्हाला एकूण मिळू शकते.